मला आणि आदित्यला अटक करण्याचा कट रचला होता असा आरोप Uddhav Thackeray यांनी देवेंद्र फडणवीसांचं नाव न घेता केला होता. पण महाविकास आघाडीचं सरकार असताना ठाकरेंनीच एका प्रकरणात देवेंद्र फडणवीसांना अडकवण्याचा प्रयत्न केला होता, हे तुम्हाला माहिती आहे का? त्यांच्या याच विधानाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सचिन वाझे, परमबीर सिंग, Anil Deshmukh, Rashmi Shukla, रश्मी करंदीकर, संजय पांडे आदींची नावं समोर आली आहेत. महाविकास आघाडीच्या कार्यकाळात उद्धव ठाकरेंनीच कशा प्रकारे पोलीस यंत्रणेचा वापर केला होता याचा आपण आढावा घेऊ. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. पब्लिक मेमरी शॉर्ट असते किंवा जनमानसाची स्मरणशक्ती कमी असते ही बाब उद्धव ठाकरेंना माहिती असल्यामुळे ते रेटून बोलले. त्यांच्या आरोपाच्या निमित्तानं आठवण येते ती सचिन वाझेंची किंवा परमबीर सिंग यांची. नोकरीतून बडतर्फ झालेले सचिन वाझे यांना पुन्हा एकदा पोलीस दलात सामावून घेतलं गेलं. त्यांना उद्धव ठाकरेंच्या शिफारसीमुळेच पुन्हा पोलीस दलात घेण्यात आलं हे त्यावेळेला सिद्ध झालं होतं. शिवाय परमबीर सिंग यांना ठाण्याच्या आयुक्त पदावरून मुंबईचे आयुक्त करण्यातही ठाकरेंचाच हात होता असं बोललं जात होतं आणि त्यावेळी तशा बातम्याही आल्या होत्या. 400 कोटी रुपयांची वसुली करण्यासाठी परमबीर सिंग यांना मुंबईत आयुक्त पदावरती बसवण्यात आलं होतं असं म्हणतात. आता मुख्यमंत्री म्हणून त्यांना ही बाब माहिती नव्हती असं होऊ शकत नाही. देशमुखांचं आणि परमबीर सिंग यांचं जर का काही डील झालं असेल तर ते ठाकरेंना अजिबात माहिती नव्हतं असं गृहीत धरलं तरी फोन टॅपिंग प्रकरणी सायबर सेलच्या प्रमुख रश्मी करंदीकर यांच्यावर दबाव टाकणं, नारायण राणे यांना एका विधानाचा राग येऊन जेलमध्ये टाकणं, अर्णब गोस्वामीसारख्या पत्रकाराला घरातून उचलून नेणं, अँटेलिया बंगल्यासमोर स्फोटकं पेरल्यानंतर प्रचंड वाद होऊनही विधानसभेत सचिन वाझेसारख्या गुंड अधिकाऱ्याची पाठराखण करणं हे सगळं पुन्हा एकदा आठवतं. आता ते मुख्यमंत्री असताना विरोधी पक्षनेते असलेले Devendra Fadnavis त्यांच्या अटकेचा कट कसा रचू शकतात हे ठाकरेंनी जनतेला समजावून सांगावं. आणि एखादा गृहमंत्री त्याच्या मुख्यमंत्र्याच्या विरोधात गुन्हा दाखल करतो असं देशात कुठेतरी कधीतरी घडलंय का? जनतेच्या मनात सहानुभूती निर्माण करून निवडणुकीला सामोरं जाण्याचा हा प्रकार आहे. Rashmi Shukla यांना फोन टॅपिंग प्रकरणी गोवण्यात आलं होतं. त्या प्रकरणात Devendra Fadnavis यांना चौकशीसाठी बोलवण्यासाठी ठाकरेंनी त्यावेळच्या सायबर सेलच्या प्रमुख रश्मी करंदीकर यांच्यावरती दबाव आणला होता. पण करंदीकर यांनी फडणवीसांच्या चौकशीची प्रश्नावली पाठवली होती. ही प्रश्नावली का पाठवली आणि चौकशीला का बोलावलं नाही म्हणून करंदीकरांना ठाकरेंच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. थोडक्यात काय तर Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना गृह खातं हे अशा कारणांसाठी बदनाम झालं होतं. परमबीर सिंग निलंबित झाल्यानंतर संजय पांडे यांना फेब्रुवारी 2022 मध्ये आयुक्तपदी नेमण्यात आलं होतं. आपल्याला अटक करण्यासाठीच नवीन आयुक्तांना नेमण्यात आल्याचा आरोप Devendra Fadnavis यांनी केला होता. अनेक प्रयत्न करूनही त्यांना आपल्या विरोधात काहीही सापडलं नाही म्हणून पोलिसांचा नाईलाज झाल्याचंही ते म्हणाले. म्हणजे सत्ता असताना मुख्यमंत्री म्हणून ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या मागे लागले होते हे स्पष्ट होतं. पण विरोधी पक्षनेता असलेला नेता मुख्यमंत्र्यांना अटक करण्याचं कारस्थान रचत होता असं कथानक ठाकरे गट पेरतोय हे कोणाला पटूच शकत नाही.
परमबीर सिंग यांना 400 कोटी रुपये वसूल करण्यासाठी आयुक्त म्हणून आणलं गेल्याचा आरोप त्यावेळेला झाला होता. परमबीर सिंगांचंही निलंबन जवळ आल्याचं पाहताच गृहमंत्र्यांनी मुंबईतल्या बार मालकाकडून 100 कोटी रुपये वसूल करण्याचं टार्गेट दिलं होतं असा खळबळजनक आरोप करून त्यावेळच्या महाविकास आघाडी सरकारची लक्तरं त्यांनी वेशीवर टांगली होती. राज्यात गृह खातं एवढं बदनाम झालं नव्हतं जेवढं ठाकरेंच्या काळात झालं होतं. राजकीय वैमनस्यात पोलीस दलाचा वापर करण्याचे प्रकार Maharashtra च्या राजकारणात पूर्वी झाले होते, पण त्याचं प्रमाण आणि तीव्रता खूप कमी होती. ठाकरेंच्या काळात तर सर्व मर्यादा ओलांडण्यात आला. ठाकरेंच्या काळातलं गृह खातं आणि आत्ताचं गृह खातं यांची तुलना केली तर फरक लगेच लक्षात येतो. त्यामुळे ठाकरेंना अटक करण्याचा कट फडणवीसांनी रचला यात तथ्य नाही. उलट ठाकरेंच्या कार्यकाळातली अपयशे लपवण्यासाठी असे आरोप होत आहेत. एखाद्या रेषेला लहान करायचं असेल तर त्या रेषेशेजारी एक मोठी रेष ओढली जाते. ठाकरेंचा नवीन आरोप म्हणजे आपलं अपयश आणि आपण केलेली कृत्य लपवण्याचा प्रकार आहे असंच दिसतं. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.